नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल सोनाली रेसिपीजमध्ये. तर आजची खास रेसिपी आज आपण बनवणार आहे होळी विशेष thandai masala किंवा थंडाईचं प्रीमिक्स. खूप सोपी रेसिपी आहे. उन्हाळ्याचे दिवस सुरू झाले आहे आणि उकाळाही भरपूर वाढला आहे. सॉफ्ट ड्रिंक किंवा कोल्ड्रिंक पिण्यापेक्षा जर का तुम्ही ही thandai पिली तर तुमच्या शरीरासाठी खूपच फायदेशीर आहे. तुम्ही जर का हे प्रीमिक्स जर घरी बनवून ठेवलं तर साधारणतः तीन ते चार महिने आरामात फ्रीजमध्ये टिकतं. विशेषतः हे प्रीमिक्स तुम्ही एखादी मिठाई किंवा गोड पदार्थ बनवत असाल त्यासाठी सुद्धा वापरू शकता किंवा फक्त दुधामध्ये सुद्धा एक चमचा हे प्रीमिक्स टाकून तुम्ही शेक बनवू शकता. या प्रीमिक्समध्ये भरपूर अशा गोष्टी आपण टाकल्या आहे की त्या आपल्या शरीरासाठी खूपच उपयुक्त आहे. जसं की भरपूर प्रमाणात यात आपण ड्रायफ्रूट, बडीशोप, खडे मसाले टाकले आहेत. होळीमध्ये थंडाईला विशेष मान असतो, म्हणून आपण आज बनवूया होळी विशेष thandai प्रीमिक्स किंवा instant thandai masala. खूप सोपी रेसिपी आहे. चला तर मग या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती पाहून घेऊ. इथे मी एकाच वाटीने बदाम, काजू, पिस्ता, मरगजच्या बिया, सात ते आठ खोबऱ्याचे तुकडे घेतले आहे, मखाना घेतला आहे, एक मोठा चमचा बडीशोप घेतली आहे व तीन हिरवी वेलची घ्यायची आहे. सर्वप्रथम गॅस ऑन करून त्यावर पॅन ठेवायचा आहे. पॅन गरम झाला की गॅसचा फ्लेम मंद आचेवर ठेवून फक्त दोन मिनिटासाठी सर्व ड्रायफ्रूट भाजून घ्यायचे आहे. त्यानंतर इथे मी एक चमचा रोज पॅटल घेते, म्हणजे सुकलेल्या गुलाबाच्या पाकळ्या व थोडंसं केसर घेतलं आहे. भाजलेले ड्रायफ्रूट पूर्णपणे थंड झाल्यानंतरच मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचं आहे. तर इथे पाच मिनिटासाठी मी ड्रायफ्रूट फॅनखाली ठेवलं होते. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यात टाकून त्याची अशा पद्धतीने पावडर तयार झाली आहे. पावडर थोडीशी ओलसर असल्यामुळे इथे मी हाताने ती जरा मोकळी करते. त्यानंतर इथे मी एक चमचा दूध पावडर घेतली आहे. दूध पावडर पूर्णपणे ऑप्शनल आहे. त्यानंतर अर्धी वाटी साखरेची पावडर घेतली आहे, म्हणजे पावडर शुगर घेतली आहे, तीसुद्धा यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे किंवा तुम्ही खडी साखरसुद्धा वापरू शकता. खडी साखर मिक्स करायच्या आधी त्याची पावडर तयार करून घ्यायची आहे. त्यानंतर इथे मी एक चमचा दालचिनीची पावडर घेतली आहे व एक चमचा काळी मिरी पावडर घेतली आहे. त्याचबरोबर थोडंसं जायफळ घेतलं आहे. जर का पावडर अवेलेबल नसेल तर तुम्ही मिक्सरच्या भांड्यात काळी मिरी, दालचिनी व थोडंसं जायफळ किसून घातलं व त्याची एक पावडर तयार केली तरीसुद्धा चालेल. ती पावडर या प्रीमिक्समध्ये मिक्स करायची आहे. इथे आपलं थंडाईचं प्रीमिक्स किंवा थंडाईचं इन्स्टंट मसाला तयार झाला आहे. इथे मी थंडगार दूध घेतलं व त्यामध्ये दीड चमचा थंडाईचा इन्स्टंट मसाला घातला आहे व त्याचबरोबर थोडंसं केसर व रोज पॅटल टाकून मिक्स करून घेतलं आहे. तयार झाली आहे आजची खास रेसिपी होळी व धुलिवंदन विशेष थंडाईचं प्रीमिक्स किंवा थंडाईचा इन्स्टंट मसाला. खूपच सोपी रेसिपी आहे. ही रेसिपी तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा आणि या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहेत, तर तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. जर का तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे काय होईल, जेव्हा मी रेसिपीचा नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येईल. आणि पुन्हा भेटूया आपण अशीच एक रेसिपी घेऊन.